Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
आसरा चौक येथील सुझुकी शोरूमला लागली भीषण आग. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बजाज शोरूमच्या ऑफिसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे बजाज शोरूम आणि साईडमध्ये असलेल्या सुझुकी शोरूमला लागली आग. हे शॉर्ट सर्किट एवढा भयानक होता की सुझुकी शोरूममधील 2 ते 3 गाड्याचा स्फोट झाला असून सुदैवाने या स्फोटामध्ये कोणत्याही जीवितहानी झाली नसून दोन्ही शोरूमचा मोठा नुकसान झाला आहे. या ठिकाणी घटनास्थळी अग्निशमक दल व विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस आणि अग्निशमक दल घटनास्थळी हजर होते.